शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसलेल्या बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी धुळ्यात प्रहार क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आले. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या सर्व विविध मागण्यांसाठी माजी आमदार बच्चू कडू हे बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. दरम्यान पाच दिवस उलटूनही शासनाने त्यांच्या आंदोलनाची कोणतीही दखल न घेतल्यामुळे प्रहार दिव्यांग क्रांती संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. त्यामुळे राज्य शासनाने बच्चू कडू यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.
भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
दिव्यांगांच्या मागण्या दिव्यांगांच्या मागण्या सहा हजार पेन्शन दिव्यांगांना अं, आम आज आज रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथे बच्चूभाऊंना पाठिंबा देण्यासाठी दिव्यांग संघर्ष समिती यांच्या पटलाखाली अ, आठ जूनपासून ते जे अ, बच्चूभाऊंनी अमरावती येथे अन्नत्याग आंदोलन लावलेलं आहे, त्याच्यात दिव्यांगांसंदर्भात, शेतकरी संदर्भात मागणी जी पूर्ण करतात त्यांनी आज सहावा दिवस उपोषणाचा आहे.
पूर्ण झाल्याच पाहिजे, पूर्ण झाल्याच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या धुळे जिल्ह्यातूनच अ, सगळे दिव्यांग बांधव, शेतकरी बांधव यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. तर त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देतो आहे. तर आमचा जाहीर पाठिंबा.